आई मला भूत लागली, मला वाचलं तिथं.
दिदू,
आई मला भूत लागली, मला वाचलं तिथं.
दिदू, आय दिदू, आण माय आता ह्याला भाकर उगा.
आई
आता काय म्हणते तसं झालंय. पोरग उठलंय का नाही? कवर झालं. अय कोंड्या,
आलात पप्पा तुम्ही?
कोंड्या, हो ना, ते उठलंय का नाही अजून?
झोपला असं अजून झोपलंयच.
अय कोंड्या, काय आळ्या पिळ्या द्यायला असन काय दगडावानी झोपलाय का? तुला दगडस का काय तू?
काय हो, चालतं तुम्ही मला नशेने चालतात.
अरे कवर झोपतो तर मी बेजार होऊन आलो रानातून, दारे हे धरले सगळं करून आले.
माझी आई तर मला दहा दहा वाजेपर्यंत झोपून द्यायची. तुम्ही आता नशेने चालता मला.
मग आरतीचं एकला होत हे लेकरू पाठपासून उठून तुझ्या मड्यावर भाकरी कोरड्यास करून ठेवल्या. आता
तुम्ही चालता मला नाही, येळवेळ चालतात.
कायला येड्यावर चलतोय?
एवढं मोठं नको ना बोलू, दमाने बोल ना.
येड्यावानीच करतोय सदा बी ते.
जावा तिकडं.
जाय तिकडं, कवर ह्याला सांभाळा बाबा येड्यावानी. दिदे बघ बरं आता
ते तसंच करतय ते.
काय तसं करतय. येड्यावानी झालंय मग जीवच आंबटच झालाय या पोरामुळं.
झोपलंय तिकडं, म्हशीला चारा टाकायचं सोडून घरामध्ये.
हा मी बघ ना किती बेजार झालोय, चिखला पाण्यात जाऊन आलोय तरी ह्यो अजून उठलाच नाही ठोंब्या.
तुम्ही बडबड नाही तरी जाऊ म्हणता.
हो मला
तुमच्या बडबडमध्ये तंटाळून गेलोय. मला तर बडबड बडबड बडबड.
काय झालं तुला ताणतून जायला? नाही नाही, नेमकं काय झालंय तुला?
तुम्ही त्याच्या बरोबर झालं.
नाही नाही, तुला जागा रुतली का काय? तिथं झोपला दहा वाजूस तर कुठं जाऊ मी?
जावा तुम्ही रानामध्ये.
आणि तुला पोचतोय तर घरात लुगडं आणतो उद्या त्याला बाजाराहून साडीन बांगड्या भरायला होतो तुला, आणि झोप घरात.
गेलं पण नाही कामाला, बसलंय झोपलंय.
आणि एवढंच काम करीत नाही पुन्हा मला म्हणतोय तुमच्या पोरीचेच तुम्हाला माय येतील, माय येत नाही.
आम्हाला म्हणतोय तू जा की रानामध्ये, तुला काय होतंय.
आणि तुला म्हणा पेंट घालायचा का घरी, तू बरं रानात जाय म्हणा.
आणि बसतंय पुन्हा रडत, माझी मम्मी अशी अशी केलं असतं, आईने तसं केलं असतं तर.
आता आईनं केलं असतं ह्याला असं झोपू दिलं असतं आईनं? सांग बरं दे तू. मरणाचं काम करते सुटून सकाळपासून पाठपासून भांड वाजलं की मी बघतोय लेकरू उठलं म्हणून असा धक धक जीव होतोय मुवा.
आणि मुद्दामून राडा करतोय.
बायला लेकरू काम करायले
जेवलेलं ताट हिसून टाक म्हणलं तरी टाकत नाही.
त्याला कळतच नाही, गिन्यानच नाही.
बड बडबड करू ना तुम्ही, जावा
आलं
कुठं जाऊ?
जावा तुम्ही रानामध्ये, रानामध्ये जावा
ना ना कुठं जाऊ? तुला पेन घालून ठेवायची का? लेकरू मग सोन्यासारखं काम करतय.
तुम्ही. तमण बडबड चालायला तुम्हाला म्हणजे जास्त जड झालं तुम्हाला.
आर माही तर जीव लेका आमा
तुमचं लितरू मी नाही का? तुमचं लितरू येत आहे का?
तू बी हायसन हे आहे दोघं आहेत हे मला कळायले, पण काम बघ ना ते लेकरू पाठपासून करतोय आणि तू उंडी आवानी झोपतोस घरात.
म्हणता भाकरी चालायच्या, भाकरी चालायच्या.
हा भाकरी नाही पण पोरगी जर पोरगी जर स्वयंपाक करायली तर तिला सरपण आणून द्यायचं, पाणी द्यायचं आणून, हे तो काम नाही का मला सांग?
भाकरी तर म्हणत नाही, शेतात जा की काम कराय.
मी नाही चालणार बाबा.
बघ कसं बोलताय उलट उलट बोलताय तुम्हाला.
जावा पटत आहे वा तुला. मी तर येडा झालोय तुया ना, मला यारवड्यात जावं वाटायला ह्याच्या भेन भेन, पण आता ह्या ह्या तुयामध्ये मग असा जीव गुंतून पाडलाय.
ह्याला घाला की उलट बोलताय ते तुम्हाला. मी त्याला मारी ना,
तर काय करावं, मला तर डोकंच लागणार दिदे खरंच ना. ह्या
मी त्याला मारीतच
ए
बा माझ
असते.
तू बी शांत बस, तुझ्या बरोबर नाही झालो.
आलं बघ, ह्याला सांगा बरं का नाही ह्याला मारून
हा तुला सांगायलो मी.
चल तुला आमचा ऊस दाखवतो.
चल. किती लांब आहे?
हे काय इथं पाठीमाग.
बर.
हे अरे लय मोठा ऊस आहे. हा, लांबच्या लांब आहे.
हां, किती आहे?
हा नव्वद एकर ऊस आहे, नव्वद एकर.
किती? नव्वद एवढा?
हा मग हा मामाचा हे कारखाना आहे, मामाच्या इथं जाते सगळा ऊस.
आणि काय काय? हां हां, तुझ्या मामाचा का?
हा हा.
बर बर.
अं, काय खायचं तुला? बोरा खायची आहेत का ऊस खायचा आहे?
अं, ऊस खाऊत ना.
गेलं ते बसला आता रडत.
हा
तुम्हाला भूक लागली असेल पप्पा, मी तुम्हाला जेवायला वाढते.
बघ ना, मला भूक लागली, बेजार झालोय मी, मला काटेमुळे.
ए मला पण पाहिजे जेवायला,
आलं बघ आलं. जेवायचं म्हणलं की लगेच पळत येतंय, काम म्हणलं की तसं पळत येत नाही.
मला जेवायला पाहिजे बोलता. आणि जी तुमच्या पुढं भांड आत्ती ती जरी दुसरं सामान ऐकलं पाहिजे का?
जेवायला पाहिजे.
मोबाईलला चॅटिंग करते मोबाईलला.
ए कधी रे चॅटिंग करते काय मी म्हणू नको तू.
हा साहेब मी तर पाहिलं नाही का
मी काही नाही पाहिजे. हे काय पण म्हणते. तुम्हाला जेवायला वाढते मी. ह्या सकाळी जेवण,
पप्पा? मी त्याला बोलतो बोलता ही खोटं बोलायली
हा सकाळी जेवण केलंय ह्यानी.
बरं ती सगळं खोटं बोलायली, पण तुला मी सकाळा जेवला म्हणल्यावर मी आलो की तुला लय भूक लागली होय, झोपून घरात म्हण मला सांगायला.
हो कस काय सांग. हे सकाळी जेवलंय.
तुमची मोबाईल पूर्ण चॅटिंग चालती, हे चालती, ते चालती, ते जमत तुम्हाला.
चॅटिंगचं बिटिंग काय बोलू नको रे, गप्प बस.
हा तुम्हाला ते जमत.
ह्यानी दोन भाकरी खाल्ल्यात आणि दोनच भाकरी राहिल्या ना ते तुमच्यासाठी ठेवल्यात. मी आता ह्याला जेवायला एक तुकडा पण देणार नाही.
मला एक भाकर पाहिजे, मला एक भाकर पाहिजे,
कामून देऊ तुझ्या वाटणीचं, तू खाल्लंस मी तुला देणार नाही.
मला एक भाकर पाहिजे ताई.
मग
तुला कशाची भूक लागायली रे सदा सदाच?
मग ह्याला म्हंटल मी, पप्पा दुकानाहून तेल आणून दे रे.
हा
मला म्हणलं मी नाही आणत. मी गेले
त्याचं मांड उतरण ना, तेल आणाय गेल्यावर असा खुळखुळा होईन.
मी गेले आणायला.
चांगलं भाता ना.
काय चांद बसा काय तुला, मला तर मी डोकंच चला नाही तिथे, मला तर काय करावं आणि काय नाही, मी असा येडा झालोय बाबा.
तो मी म्हणते मी म्हणते ऐका ना पप्पा, तुम्ही ह्याला एक टोलाच द्या.
मला तर वाटायला कुठं येरवड्यात जावा, पण ह्या पोरीमुळे माझा जीव गुतलाय, मला काहीच कळा नाही.
ह्याला मारा, ह्याला तुम्ही मारा, ह्याला खरंच मारा तुम्ही.
ओय मारून तरी उपयोग आहे, दुर्योधन झाल मला, दुर्योधन
ह्याला फटके दे, फटके दे.
ए तू शांत बस.
ठक मला हात उचलतोय, मला हात उचलतोय.
खर.
हा बघ कसा अंगावर धावून येतोय, बघा किती अंगावर धावून येतोय माझ्या. हा बघ, हा बघ कसं बघतोय.
होय मला तर का नाही असे हात लांबायले दिदे, पण आता करू काय मी?
तुम्ही फटकात द्या म्हणते मी ह्याला,
आता हात उचलत नाही ना मुआ.
असं द्या ह्याला. हा बघ मला मारतय.
मी बी मारी ना
काय मला तर का नाही डोकं चला नाही, डोकं इतकं बी
तुला जेवायला देत नाही.
देत नाही, मी बी बसतोच.
जाय चल बसा, मी आणते जेवायला.
हा
काय करावं, भूक लागली बाबा.
चप्पल काढा इथं ठेवा.
हो ना, आण बरं दिदू.
हो आणते.
लयच बेजार झालो तिच्या आईला बिनकामाचं लयच. या पावसानं बिन ह्यानं बी लय बेजार झाले. अगं माय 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 गुडघे बी काम करीनात आता. आयो
पाणी इथं ठेवलं होतं पण जास्त.
हो ना,
माझी बाय होती, मला सारा सोडून द्यायची बाय पहिल्यांदी.
ह्याला काय झालं?
मस्त झालंय बाबा हे आता.
माझ्या आई होती, मला सारा सोडून द्यायची ना माझं त्या अगोदर तू मला असं येडवले.
ह्याला येडवणी करतो.
अरे माय बी असलीच होती ना तुझ्या वाणीच, गेली सोडून अशानच. माईच्या चालीतला ना ह्यो मा पोरगा बी एक असा सुतळीच्या तोड्यात का इकडं इकडं नाही. माय तशी लेखन खानवाटा एक झाला ह्याचा. मला बी ती खाया बटली की मीठ नाही तेल नाही, हे अशीच भनभन करायची. दिदे आंबट झालोय मी आता, हे माईच्या जागेवरच मला तर वाटतं बसलाय बाबा.
रडून रडून जिरवतंय. जाऊ द्या पप्पा,
काय बाबा जिरवतोय आता, मला काय खावा का नाही खावा झालंय,
मी आणते तुम्हाला ताट वाढून.
अवघड झालंय बाबा, कळाना झालं.
आई मला भूत लागली, मला वाचलं तिथं.
दिदू आय दिदू
काय
आई
आण माय आता ह्याला भाकर उगा आता काय म्हणते तसं झालंय. ह्याच्या पोटात राखीच नांदायला का काय करावं म्हणून कळा नाही.
जाऊ दे, ते रडायला त्याला गपचूप करा उग.
रडू द्या रडू द्या आता. दे भाकर दे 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 दे
ए बाबा.
सणासुदीच
दे दे. लय गुणाचा आहेस बाबा, गुणाचा मोगान कडी आमटी जोगा.
जाऊ द्या पप्पा,
कामाला म्हणलं की कधी बदीन, खायला म्हणलं की मह्या आधी मागतो आणि पाणी आणतो डोळ्याने, आण खाऊ दे आता काय करावा.
जाऊ द्या, रडायले त्याला गप बसवा.
गप्प
बस करा तुमचं रडगाणं, या आता घरात जेवायला वाढते दोघाला.
चल बाळा चल आता चल चल. बरं दिदी आलो तर बाबा आता काय करावा, येड्याचा बाजार झालाय, माणसाला काय म्हणताय ना काय व्हाय ना. वाढ बरं ताट, ताक केलंच का?
घ्या.
ती कडी करणार होतीस ना ताकाची, मला ते दोडका आणला होता मी कालपासून.
एकर मध्ये ऊस आहे, नव्वद एकर मध्ये माहिती का?
हा,
आणि ऊस बी असा आहे हातात बसणार नाही असा ऊस आहे.
घेतला होता का हातात ऊस?
काय हा ऊस घेतला होता ना मग?
ऊस तो हम्म
अरे लय गोड आहे माहित ना तुला.
खाल्लास का?
हा मग हा मग बसतंय ना, खाऊन बघ ना एकदा तू.
तोंडात बसतय का एवढा मोठा ऊस? हा, खाल्लास का तो?
हा आम्ही खाल्लेला आहे, तू घेऊन बघ ना मग कसा लागतंय तर.
चल वर चल, तो ऊसच बघतो.
चल हा बघ चल. हे बघ आमचा ऊस आहे, हा बघ पाहिलास का?
हा, हे ऊस आहे का?
हा कसला मोठा आहे असा ऊस आहे भाई असा.
मग तोड ना मग.
खायचा का तुला?
हा, खायचं आहे ना मग.
तोडू पण टोचत आहे बरं का, लय टोचत आहे, टोचत आहे ते.
मग खायला आणलंस मग? हा, काय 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 पण
काय म्हणजे टोचत आहे पण ते.
अरे ऊस कुठं टोचत आहे का?
अरे पाचट म्हणतो मी, पाचट टोचत तिथंचे.
हा, मग काढ ना मग पाच आठ दिवसात खाऊ दे ना.
तू तोड ना, तू तोड ना.
हा,
हे बारीक आहे थोडा, चल तुला पुढे खाऊ घालतो. चल हे बघ आहे मोठा. देऊ का तोडू का हे?
हा हा तोड ना.
तोडू का आपण? टोचत आहे टोचत आहे.
हा टोचू दे.
अरे अय यार मला लागन.
अय बाबा,
काय झाले तुला?
अरे काय तर लागलं ना, दगड कोणी ते हाणला.
काय? अरे ऊस मोडलाय ना मी.
हा ऊस नाही बाबा, आर लय लागलं इथं पाठीमध्ये.
हा काय लागलंय? काय लागले तुला?
दगड हाणला कुणी काय की?
अरे मी ऊस मोडलाय म्हणलं इथं तर.
नाही बाबा.
अरे ते ढोर गिर येते तर रानडुकर गिर असते.
बाबो
अरे नाही रे बाबा इथं मोडायलोय मी.
अरे अरे इथं काय तरी बाबा.
ऊस खायचं ना तुला?
चल बाबा इथून.
ऊस खायचं ना तुला? ऊस खायचं का म्हणून रे?
हा ऊस बीस नग. हा नग नग नग.
अरे खाय ना. अय यार पळू नको ना तू.
अरे दगड हाणला कुणी काय की?
ऊस खायचा म्हणलं सांगलंय ना तुला मी.
नग नग आहे बाबा, तो ऊस बी नग.
कमून
काय बाबा तिकडे? होय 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 होय. बापने इथं ताण दिलंय काय दुसरंच माझ्या वाचले उत्साहिलेत आणि बाप म्हणतो तू खातो. काय राव समजा लय वासरू झालं राव, हे दुसरं समजा वासरू केलं शेतात. काय येत तर काय चरायला नाही वळायला दुसऱ्याला येत. या शे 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 या शे या शे.
चल नग नग, तो ऊस बी नग.
काय ना ऊस? अय, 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 अरे काय झालंय? काय झालंय? अरे ऊस तोडला ना मी, खाय नाही.
हा नग आहे बाबा.
पळायला काय झालं तुला?
अरे दोन फटके बसले दगडाचे.
एक तर कधी येत नाही मी इथं माहिती का?
हा
एक तर आलो हे तोडून दिलाय दिलो तुला मी.
अरे तुया ऊसामुळं दोन फटके बसले दगडाचे.
अरे तिकडे डुकर असते ना रान डुकर, तुला कोणी हाणला फटका?
कुठं? आता मला काय माहित कुणी हाणलंय तर.
आपल्या दोघांशिवाय आहे का इथं कोण?
आता तो हा तो ऊस आहे, तो ऊस नग.
ऊस खाय धर. काय ऊस नका.
चल.
चल खाय उग गप.
अरे फटके लय दगड बसले राव दोन. मग दगड हाणलाय कुणी मग?
अरे इथं माणसं नाहीत कोण, मला काय माहिती कोणी हाणलं तर.
हा तो ऊस आहे हे, मग तुला माहित नाही का?
अरे पण डुकर असते ना तिथं. काय? अरे माझा ऊस आहे पण डुकर गिकर असते ना. तोडून आणला मी.
नग नग, तो ऊस नग नग रे.
खाय ना, तोडून आणलाय मी.
ए ए ए
हा हे कोण आहे?
काय?
अहो उतरून तोडाल माझा.
अरे तुझ्या ऊसामध्ये कोण आलं हे?
हा
अरे आपलं शेत आहे ना हे, माझं शेत आहे.
सोड, उतरून तोडाल आमचा.
काय का शेतातलं माझ्या ऊस आहे ते.
आमचं शेत आहे आमचं.
तू तुझं गावापासून झालं इकडे ऊस.
अय ह्याचं शेत आहे ह्याचं.
ए चला सोड, चला सोड.
काय माझं शेत आहे. अय तू कोण आहेस?
काय रे? हा
अय अय
कोण आहेस तू?
या दिली त्याला तू बी.
कोण आहेस तू?
कोण आहे?
हा या दिली धरायला.
हा तू कसं काय आलास मध्ये? आमचं शेत आहे हे. हा डेअरिंग करायला तू?
सोड त्याला.
हा
काय काय नीट राय नीट.
ए सोड, मारतो का तू त्याला? अरे मारतो.
हा काय आमच्या शेतात येऊन आम्हाला हे करायला तू?
हा
हा काय आमचं शेत आहे, कुठून
या दिली नाही सरू.
तू कस काय आला ह्याच्या
आलास तू?
आमचं शेत आहे,
शेतामध्ये? अरे ह्याचं शेत आहे.
आमचं शेत आहे.
आमचं आहे बाबा.
अरे जाय तुझ्या पप्पाला जाऊन विचार.
अय काय हे भानगड?
अरे आपलं शेत आहे, काय म्हणायला हे?
हे म्हणतय हे म्हणतय ताची शेत आहे, तू म्हणतो
तसं नाही, आपलं शेत आहे.
जावा तुम्ही,
काय
हा.
आमच्या रानामध्ये काय येतात.
कुठून आलं हे? माझं माझं शेत म्हणायले.
अय कुणाची शेत आहे?
जावा तुम्ही, रान आमचं आहे.
काय जावा तुम्ही?
अरे तू नाही बाबा, ह्याच आहे.
माझं शेत आहे.
तुम्हाला माहिती, मला माहिती.
काय कुठे गेलाय ते
अरे ह्याने मला ऊस
माझ्या रानात तुम्हाला माहिती,
ऊस?
ऊस खायला आणलाय मला.
तुम्हाला मला माहिती.
अरे मला ऊस खायला आणला ह्याने.
ऊस कुठे गेलाय ते?
तुम्हाला नजर तुम्ही मारले होते आता,
अय धरे धर ऊस.
हा
नजर तुम्ही मारले होते.
काय तुला ऊस खायचा आहे ना? काय काय
अय दगड कुणी हाणले? हे म्हणतंय दगड कुणी हाणले?
अय, तू आणलेस का दगड?
हा तो म्हणजे आमच्या रानाला ऊस सोडायला म्हणून.
कामून आमचं रान आहे ते, आमच्या शेतातलं ऊस आहे ते.
चालता.
अय, काय अय? अरे हानी दिलाय बा मला ऊस.
अय घे
हाचा
ओ दिरे चला.
तुला
हाची शेत आहे.
ओ दिरे हे शांत बस,
काय तो शेत नाही ते. गप आहे, एंट्री आहे तू. हा एंट्री
अय
शांत बस, तू बी नीट राहा.
आहे. काय काय तुमचं
या या दिरी
अरे काय
शेत नाही,
चालला
भानगड आहे तुमची दोघाची?
कॉलर सोड.
जाते ऊस,
अय जाय रे तू, आपलं शेत आहे.
हा
कुठून आलं हे मधी?
जाते ऊस, ऊस जाते, ऊस जाते म्हणलो.
काय अरे ऊस हाच आहे काय? माझ्या मित्राचा ऊस आहे.
ए चला या दिरीन चालला जाता.
अय आमचा ऊस आहे काय? हा काय नाटक करायला का? कुठून आलास तू?
तू दोन जाऊच आहे.
त्या बापाला जाऊन विचार जाय कोणाचं शेत आहे
अय
हा
आधी. हा
चल बाहेर निघ शेताच्या.
शेत माझ आहे रे,
हा तू
अय
शेत माझ आहे सरत,
कायच होय, चल काय चल ने बाहेर
जाय चल चल.
शेत माझ आहे,
शेताच्या बाहेर निघ.
तुझं नाही
तुझं नाही
माझ आहे म्हणलं ना.
काय, तुझं शेत नाही.
चल.
त्या बापाला
माझ्या वडिलाला
तू काय सर शेत
जाऊन विचार जाय
बोलून थांब,
हा
कोणाचं शेत आहे तर.
माझ्या वडिलाला बोलून तू सरत.
जाय आण.
माझं शेत आहे म्हण.
काय हे कब्जा करायला लागले.
कुठून आलं तुझं शेत?
अरे गेलं ना ते बापाला आणायला.
आणून देईन मग त्या बापाला. आण.
हा काय मार खाऊ घालतोस काय?
असं कसं खावालीन तुला मार मी?
हा
हा
अरे तू शेत या, ते म्हणते माझी या.
मग माझी शेती ना, माझी शेती की मग माझी शेती की.
हा मग एवढं काऊन बोलत होता?
ते तसंच बोलायला लागले अहो, कुठून आलं ते काय माहिती.
कुठून आलं म्हणजे तुझ्या शे- शेतामधून आलं या.
हा, कुठून आले मला काय माहिती ते.
हं, तुझ्या शेतातून आलंय ना.
बाहेर बाहेरून कुठून आलं असेल ते आणि मला म्हणते माझं शेत आहे म्हणून.
हा
आपलं शेत आहे ते, मला काय माहिती.
हा मग भानगड काय आहे बाबा? तुला काय माहिती म्हणजे?
आणून देईन त्याच्या बापाला सांगतो मी.
धरे ऊस खाय ना मग.
खाय ना तू ऊस, मी तुला आणलं का ना?
आ, तू खाय ना अर्धा. काय मी एकला एकला मार खाऊ का मी?
तू तू काय म्हणला असं ऊस खायचा खाय मग ऊस.
हा अर्धे ऊसाना मारेन मला. धरे खाय तूच ऊस.
अरे असं कसा मार खाऊ घालीन मी तुला आहे का?
हा हा नग ऊस खाय ते तूच.
काय तू खाय जर तुला खायचं ना ऊस, तू खायचा म्हणलास ना.
हा काय मी एकला मार खाऊ का?
अरे पण तुला मार कुठं खाऊ घालणार आहे मी?
हा
तुला ऊस खायचा होता ना, खाय जर खाय.
घे बाबा.
तू शांत राहा, मी बघ.
ओय, ओय, ओय.
ओय ओय आहे हा ह्याच्यासाठी आणलंस का मला इकडे तुझ्या रानामध्ये आणलंस काय मला? हा माझ्या बोकांडी पडायला लागलास तू. ऊसा खाऊ घालाय आणलंस का कायला आणलंस? हा अय तुला बोलायला लागलो काय झालंय? अरे कुठे गेलास तू? कोणत्या स्वप्नामध्ये गेलास? अय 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 दादा, अरे माझ्या अंगावर कोण पडलास तू? अय अरे कुठं लक्ष आहे तू? इकडे बघ ना. अय अय बाळा.
येऊ आहे ऊस चोर येऊ.
ह्याने ऊस चोरलाय का?
हो
पण खात तर हा होता.
ये दोघं ऊस चोर आहेत.
हे दोघं ऊस चोर आहेत का?
हा
ह्या दोघांनी आपले ऊस चोरलेत ना.
हो.
अरे ऊस तर हाच आहे ना, तुमचा कायचा ऊस आहे?
कोण म्हणलं?
आमचं रान आहे, रान आमचं आहे, रान आमचं आहे.
हा कोण म्हणलं म्हणजे? अय
कोण म्हंटल तुला?
हा विचार ना हाला.
कोण म्हटलं? त्याला काय विचारायचं? ऊस तू खात होता, तू कशाला तोडलास आमचा ऊस?
हानी दिलाय मला, ह्याच्या ह्याच्यासोबत आल तुम्ही.
तू ऊस कस काय तोडलास? तुला कस काय माहिती हे कुणाचं रान आहे ते तुला कळत नाही?
हा आर हाला विचार ना कुणी तोडाय ऊस.
तुला कळत नाही दुसऱ्याच्या शेतात जाऊन खायला?
हा ऊस ऊस कोणाच्या हातात होता हाला विचार.
तुम्ही दोघं ऊसवर आहेत.
हा आणि तो ऊस काय हाचा ऊस आहे ना.
मग आमचं आहे, आमचं.
कोण म्हणलं आमचा?
मी म्हणतो ना, ही तर माझी बहीण आहे.
अरे हाचा आहे.
मी एक मिनिट, एक मिनिट, तू शांत राहा, तू शांत राहा.
हा
त्याला विचार ऊस कोणाचा आहे, विचार.
अय ऊस कोणाचा आहे? अय अय सांगते इकडे बघ. हा हा गोड होता ना.
गोड होता का नाही ऊस? मग खाल्लास ना तू?
हो.
मग ऊस खायचा होता म्हणूनच तोडला ना.
हा पण एवढे तोडत असतेत का?
एक तर तोडलाय आणि ते बी खायचं म्हणून तोडणार ना मग माणूस.
हा
तर ह्यानी मागून पाठी मागून दगड हाणली.
अय थांब थांब थांब, पण वावर तुझं नाही का हे?
वावर आपलंच आहे पण ह्यानी दगड हाणले आणि पाठी मागून ऊस तोडताना.
हा मग मग हे कोण आहेत मग? हे कोण आहेत मग?
ऐक ऐक ऐक, मला माझ्या वडिलांनी तिथं दुसऱ्या लाटून बसविले आणि तुम्ही येऊन खायला मग तर मग तुमची पूजा करायची का?
मग शेत आमचं आहे ना. काय आमचं शेत आहे ना, तुम्ही दगड कशाला मारले मग?
पूजा करायची तुमची, आरती करायची.
अरे दादा शेत हाची ना.
शेत आमचं आहे, शेत आमचं आहे.
शांत राहा,
आम्ही फक्त एक तोडला, दुसरे तर आणून देतात आणि आम्ही फक्त एक तोडला तर हे
तू शांत राहा, मी
अय
आम्हाला दगड मारायला.
बोलते, मी बोलते ना त्यांच्याशी, तू शांत राहा.
आम्ही आम्ही म्हणजे म्हणजे तुझं शेत नाही का हे?
माझंच आहे ना, आपण दोघांनी.
मग आम्ही कसं मग आम्ही कसं म्हणायला लागलास? हा
हा
बरं तुमचं झालं का आपसामधलं जी काही चर्चा आहे? तर तू एकच ऊस तोडला म्हणतोयस ना, मला वाटलं की तुम्ही खूप मोठे ऊस तोडलेत आमचे आणि हानी केली आमच्या शेताची ऊसाची.
हा फक्त खाण्यामुळे मोडला होता फक्त एक.
अरे पण एका एका ऊसासाठी आणि दगड का म्हणून हाणले मग?
चुकलं त्याचं, तो थोडासा लहान आहे, तर घ्या तुम्ही समजून.
मला मला पप्पाने मला तिथं दुसऱ्या साजी राहून पाठविले.
काय ना लहान आहे,
अरे तोडू दे ना, एकच घेतलाय ना त्यांनी आणि खायासाठीच घेतलाय ना, थोडीच वेस्ट केलाय त्यांनी, नाही ना? हा मग असं नाही ना करायचं, एकच तोडलाय ना, मग काय प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, तुम्ही एक तोडलाय त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये, बट असं नुकसान करू नका बस एवढंच. खायचं असेल तर तुम्ही खायला घ्या, काय प्रॉब्लेम नाही.
खायला खायलाच घेतलंय ना ऊस, पण दगड दगड हाणायची काय गरज होती का?
दगड मारले तुम्ही.
हा तो लहान आहे थोडासा, सर्किट पण आहे, तर राग.
असं म्हणते मला
अरे तुला सर्किट म्हणजे तू दगड मारत असतेत का त्यांना? येडायस का तू? मग सर्किट नाही तर कसं आहे?
मला ऊस तोडला होता ना,
अरे मग खायसाठी तोडलाय ना.
अरे एका ऊसासाठी एका ऊसासाठी दगड हाणतीत का पण?
मला पप्पाने राहणार म्हणजे दुसऱ्याला रातून पाठवलं होतं म्हणून मी गेलतो.
हा बरं पाठवलं होतं, बरं एकच खाण्यासाठी तोडलाय ना. उद्या जर तुला ऊस खायचा असता, आपल्या शेतात ऊस नसते तर तू दुसऱ्यांचा एक तोडलाच असतास ना का? तू त्या ऊसावाल्याने तुला दगड मारले असते, तुला किती राग आला असता? दगड मारत असतात का?
आपला ऊस तोडला म्हणून मी तुला आणलं नाही तर.
अरे एकच तोडला, काय होते त्याला एवढं? एकच खाण्यासाठी तोडलाय ना, जाऊ दे ते काय नाही, घेऊ दे त्यांना एकच.
एक विचारू का मी ऊस तोडून घेऊ शकतो अजून?
काय घ्या ना.
ए भाड्या, तुला ऊसाने मारीन ऊस तोडता म्हणायला.
अरे चल.
अय भाड्या कुणाला म्हणायलास?
करू का चालू?
हो.
अरे शेती तर तुझी ना, तू तिला कसं काय विचारलं ऊस तोडू का म्हणून?
अरे सचिन, तुला काय कळणार आहे उसातला गोडवा? अरे आपली होणारी मालकी नाही ती.
काय तुला म्हणलो तो ऊस तोडायला सांगितलं बस.
अरे एकच तोडायला लागलेत ना, एवढं काय उगाच ताण करीत आहे कुटाणा, मला बी ताण देते आणि स्वतः बी ताण घेते. चल
आपल्याला ऊस आहे तू फुतच लावून
पप्पा,
कुठं हिंडायला लागला?
कुठं ना बाप्पा, रानामध्ये होतो आपल्या.
हा पुन्हा रानामध्ये तिला घेऊन हिंडायला लागला कुंकड.
मी नाही आले, मला यांनीच आणलंय.
ते एक माणूस तिथं आयता ऊस तोडायला होता, डिझेल देऊन गेलतो तुम्ही नव्हता म्हणून.
हा तू हिंडायला लागलीस त्या संग काय काय मी.
मी म्हणते ना पप्पा, मी नाही आले, ह्यांनीच मला आणले. ह्यो म्हणत होता तिकडं आपला ऊस चोरायला लागलेत म्हणून मग मी पण म्हटलं चल चल बघू आपला ऊस चोरायलेत का. बघितलं तर तिथं ते दोघ जण पोरं होते, ते खायला एक ऊस घेत होते म्हणतो चोरतोय.
हा आणि तू कसा म्हणला चोरतोय मग?
मला ऊस ऊस तोडल्यावर काय म्हणजे माणूस चोरायला तर आला असेल ना म्हण.
अरे बाळा, एखाद्या जागेवर जर तुला ऊसाला राखण ठेवलं तर एखाद्याला बदा बदा मारशील आणि तो ऊस विकून जेलातले पैसे बुजावे लागतील. कुठं तुला ठेवू का नाही ठेवू, त्या पोरीला घेऊन हिंडायलास तू बी अशा घोटाळे घालायलास.
आणि त्यांना दगड मारला ह्यांनी, फक्त एक ऊस खायला गेलेत म्हणून.
अगा माय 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 काय घेऊन देऊ ह्याला आता सांभाळाय? माणसाला दगड हाणायला म्हणल्यावर ह्याला सांभाळाय कुठं ठेवू?
लागला बिगला असता,
माया काळजात ठेवतो आता देवाने असं फाडून.
लागला बिगला असता त्याला तर दगड किती भरपाई करावं लागली असती आपल्याला.
नाही नाही पण बरोबर आहे का हे आता असं काम?
मी त्या त्याला मारायला होतो आणि तो ऊस तोडायला होता.
हा
इथं म्हणजे थोडं थोडं थोडा
मी एकच तोडा म्हंटल खायला, ते म्हटलं एक ऊस तोडू का? मी म्हटलं हा खायला तर तोडा.
हा
आणि म्हणते मार,
हा मी चांगलं मारायला होतो त्याला.
ती हुशार आहे म्हणूनच बरं आहे, तुझं काही खरं नाही. त्याच्यामुळं तिला मी कुठं बी काम सांगतोय.
तर चला जाऊ भलं ते काय म्हणतं माझंच खरं.
हा आता हे लोकाला एका ऊसासाठी मारायला सण ती ती होती म्हणून बरं झालं. खाऊ दे ना एक अर्धा खाल्ला तर जनावर हे खायले ते जाऊ जा.
त्यांनीच बदा बदा मारला असतं.
तुम्ही मला पाचवीले तमून उसाला असेल
दगड हाण म्हणलं का लोकाला? तुम्ही काय करा, चला बाबा घरला चला चला.
कट. हा बस बस, थांबा थांबा थांबा. हा तीच पोझिशनला.
ते पुढचं झालं, पुढं सांगा ते.
हा मग ते हा ते गप्प आहेत, तेवढं तुम्ही बोला सर, आहे का ना?
आता मी गप्प आहे बार का. अक्षर ना.
Camera rolling, action.
आणि तुम्ही तर म्हणता थाव द्या तर तरी मला भात वाडा म्हणलं तर काय म्हणलात? हा माझी माय होती लय चांगली होती, तुमच्या वर नव्हती. या सर्व जोडीत तुम्ही.
चला पप्पा दादा चला.